नमस्कार, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो विषय आहे तो आहे पाण्याचा नमुना कसा गोळा करायचा. तर आपण पाण्याचा नमुना प्रयोगशाळेत पाठवतो आणि त्यातले घटक चेक करून घेतो आणि त्यावरून आपल्याला पाण्याची गुणवत्ता समजते. तर ह्यावरती आज आपण व्हिडिओ बनवला आहे आणि यामध्ये आपण प्रॅक्टिकल द्वारे बघणार आहोत की पाण्याचा नमुना आपण कसा गोळा करायचा आहे आणि तो प्रयोगशाळेत कसा पाठवायचा ते. तर त्याचे फायदेही आपण बघणार आहोत की का पाणी परीक्षण करावे, पाणी नमुना घेताना कोणती काळजी घ्यावी, पाणी नमुना कसा घ्यावा, हे दोन चार गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर सगळ्यात आधी पाणी तपासणी का करावी, तर जेव्हा हे तुम्ही पाणी तपासणी करायला पाठवता त्यातील वेगवेगळ्या प्रकारचे 10 ते 15 प्रकारचे घटक चेक केले जातात, ज्यामध्ये सामू असेल, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी असेल, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, क्लोराईड्स असतील, कार्बोनेट्स, बायकार्बोनेट्स असे वेगवेगळ्या प्रकारचे अजून भरपूर मायक्रोन्यूट्रिएंट्स जे आहेत ते त्यातले चेक केले जातात आणि त्यावरून तुम्हाला त्या पाण्याची गुणवत्ता समजते. दुसरी गोष्ट म्हणजे त्यानुसार तुम्ही सिंचन पद्धती वापरू शकता, खतांचं नियोजन योग्य प्रकारे करू शकता की पाण्याची गुणवत्ता काय आहे त्यावरून. आणि अजून एक म्हणजे त्यात काही नको असलेले घटक आहेत का हे आपल्याला त्या पाणी तपासणीवरून कळतं की पाण्यात काही हानिकारक घटक आहेत का. आता जर काही न्यूट्रिएंट्स बघितले, सगळ्यात पहिला आपला बेसिक जो असतो तो सामू, ज्याला आपण pH म्हणतो, आणि ह्या पाण्याचा pH किती हवा आहे, ह्या सगळ्या घटकांची एक रेंज असते आणि जर का हा सामू त्या रेंजमध्ये नसेल, कमी असेल किंवा जास्त असेल तर त्याचे फायदे तोटे काय होऊ शकतात, हे आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की ह्या सामूचं महत्त्व काय असतं, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि असंच प्रत्येक घटकाचं ह्या महत्त्व असतं आणि त्याची गुणवत्ता पाण्याची ठरते त्यावरून. तर त्यासाठी तुम्हाला ते कळण्यासाठी की ह्या आता समजा सामूचंच आपण उदाहरण घेतलं तर ठराविक सामू नसेल तर त्यात काही खते विरघळणार नाहीत, जास्त असेल तर काही खतं जास्त विरघळतील आणि त्यांचं प्रमाण जास्त होईल. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघून घ्या. तर अशा प्रकारे हे सगळं आपल्याला समजण्यासाठी आपण पाणी तपासणी करायची आहे. आता पाणी तपासणी करताना दुसरा मुद्दा म्हणजे काळजी काय काय घ्यायला पाहिजे. तर सगळ्यात आधी स्वच्छ बॉटल जी असते पाण्याची तिचा वापर करा. जसं सांगायचं झालं तुम्हाला तर आपल्याकडे बिसलरीच्या बॉटल्स मिळतात, तर त्या वापरल्या तर चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धातूपासून बनलेल्या बॉटल्स वापरू नका. त्याची रिॲक्शन होण्याची शक्यता असते आणि मग तेच घटक जास्त दिसू शकतात. त्यामुळं धातूच्या बॉटल्स पाणी नमुना गोळा करण्यासाठी वापरणे टाळा. तिसरी गोष्ट म्हणजे काचेच्या किंवा प्लास्टिकच्याच बॉटल मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या वापरा. आता ह्यात पण मी सांगेन की प्लास्टिकची वापरली तर चांगलं होईल जास्त, कारण असं नसतं की प्रत्येकालाच प्रयोगशाळा जवळपास मिळेल प्रत्येकाला पाणी तपासणी करण्यासाठी. कधी कधी ते सॅम्पल तुम्हाला लांबपर्यंत पाठवायचं असेल तर ही काचेची बॉटल जी आहे ती फुटू शकते. तर त्यासाठी तुम्ही शक्यतो प्लास्टिकचीच बॉटल, म्हणजे मी तरी म्हणेन की ते जास्त त्याला प्रेफर करा. अजून चौथा मुद्दा म्हणजे तणनाशकाच्या बाटल्या असतात. आपण बागेला किंवा शेतीत तणनाशकं किंवा बुरशीनाशकं असे औषधांच्या बाटल्या आपण म्हणू शकतो वापरलेल्या असतात. तर त्या बाटल्या घेऊ नका, कारण त्या प्लास्टिकच्या असल्या तरी पण त्यात काहीतरी केमिकल्स असल्यामुळं पाणी नमुना तुम्ही गोळा केल्यानंतर त्याची रिॲक्शन होऊ शकते पाण्यासोबत आणि तुमचे जे येणारे रिझल्ट आहेत ते चुकू शकतात. त्यानंतर बाटली तुम्ही जेव्हा घेता, बिसलरीची घेता किंवा कुठलीही बॉटल घेता तर ती फक्त पाण्याने धुवून 3-4 वेळा घ्या. साबणाने किंवा निरम्याच्या पाण्याने धुवून घेऊ नका. पुन्हा त्याची तेच मी म्हणेन की रिॲक्शन होण्याची शक्यता असते जर का त्यात त्याचा काही अंश उरला तर. तर त्यामुळं फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तर ह्या थोड्याफार गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत पाणी नमुना घेताना. आता आपण ॲक्च्युअलमध्ये बघूयात की तुम्हाला पाणी नमुना कसा गोळा करायचा आहे. तर आपण आता पाणी नमुना घेणार आहोत आणि मी कुठं विहिरीजवळ वगैरे गेलेली नाही आहे, आपल्या प्रयोगशाळेतच मी तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही पाणी नमुना कुठं कसा घ्यायचा आहे ते. तर सगळ्यात पहिले तुम्हाला अशी एक रिकामी बॉटल घ्यायची आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता. ही मला कुठल्या कंपनीची आहे माहीत नाही, पण तुम्ही या अशा बिसलरीच्या किंवा आणखी कुठल्या कुठल्या प्रकारच्या कंपनीच्या पाण्याच्या बॉटल ज्या प्रत्येकाच्या घरी जनरली असतातच, 1 लिटरची ही पाण्याची बॉटल आहे आणि कुठेही तुम्हाला आरामात मिळून जाईल. तर अशा प्रकारची ही बॉटल घेतलेली आहे आणि ही फक्त पाणी पिण्यासाठी वापरलेलीच आहे. यात दुसरे कशासाठीही म्हणजे आपल्याला सवय असते आपण पेट्रोलसाठी, डिझेलसाठी किंवा अन्य काही गोष्टी भरून घेतो यामध्ये, पण तसं करू नका, तसल्या बॉटल घेऊ नका वापरलेल्या, म्हणजे दुसरं काही केमिकल भरलेल्या. पाणी पिऊन रिकाम्या झालेल्या बॉटल घ्या. आणि आता हे काय करायचं आहे, जिथं तुम्ही ज्या म्हणजे तुमची विहीर असू देत जिथून बाहेर पाणी येते किंवा बोरवेल असू देत, तिथला नमुना घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला ही बॉटल घ्यायची, पाणी चालू करा. आता तुमचं विहिरीचं असेल किंवा कुठलंही बॉटल 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्या त्याच पाण्याने.
तुम्हाला इथं कुठल्याही प्रकारचा निरमा किंवा साबण कटाक्षानं वापरायचा नाही आहे, त्याची रिॲक्शन होऊ शकते. प्लास्टिकचीच बॉटल वापरा, काचेची बॉटल फुटण्याची शक्यता जास्त असते. आणि हे असं केल्यामुळं जे आता तुम्हाला नमुना घ्यायचा आहे तेच त्याच पाण्यानं धुतल्यामुळं काय होणार आहे, आतलं जे आधीचं पाणी असेल किंवा काही जे असेल ते निघून जाणार आहे, त्याचा कंटेंट राहणार नाही आहे. आणि जो काही नवीन पाणी तुम्ही भरून घेणार आहे यामध्ये त्याचाच कंटेंट तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे स्वच्छ मी बॉटल धुवून घेतलेली आहे आणि इथे मी पाणी नमुना गोळा करून घेत आहे. तर इथं आपली ही बॉटल जी आहे ती 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून झाली आहे आणि आता तुम्हाला पाणी नमुना यामध्ये गोळा करून घ्यायचा आहे. जवळपास 1 लिटर पाणी नमुना तुम्ही घेऊ शकता. ही 1 लिटरची बॉटल आहे, याच घ्या आणि यामध्ये पूर्णपणे थोडीशी वरती जागा सोडायची, पूर्ण भरायची नाही आहे बॉटल. ओके, आणि टोपण बंद करा. आता ह्यावरती तुम्हाला लेबल लावून घ्यायचं आहे. आता ह्यावरती म्हणजे तुमच्या चिकट टेप वगैरे असेल तर बॉटलवरती लावू शकता किंवा ज्या पिशवीमध्ये तुम्ही बॉटल घालून पाठवणार आहात त्या पिशवीमध्ये तुमची माहिती टाका. आता त्यामध्ये काय काय टाकायचं आहे तुम्हाला, तर त्यामध्ये तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर असेल आणि पाण्याचा स्रोत कोणता आहे, नमुना घेतल्याची तारीख. इथे जर का तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, सोबत फोटो लावलाच असेल तर हे जे माहिती आहे ही तुम्हाला यात भरायची आहे. आता अजून एक गोष्ट म्हणजे हे जे तुम्ही पाणी घेताय, जर का हे विहिरीचं असेल तर सुरुवातीला म्हणजे जे कुठलं घेशील, बोरवेलचं पाणी असेल तर सुरुवातीला काही मिनटं 10 ते 15 मिनिट बोरवेल चालू ठेवा, पाणी स्वच्छ होऊन पाणी जाऊ देत निघून पहिलं 15 मिनिट आणि त्यानंतर तुम्ही नमुना घ्यायचा आहे, बॉटल धुवून घ्यायची आहे आणि मग पाणी नमुना गोळा करायचा आहे. तर ही काळजी घ्या आणि बाटली आहे त्याच पाण्याने धुवायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा नमुना प्रयोगशाळेत लवकरात लवकर पाठवण्याचा, म्हणजे 2 ते 3 दिवसात प्रयोगशाळेत पोहोचेल याची काळजी घ्या, कारण पाणी खराब होऊ शकतं, त्यामध्ये काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स वगैरे तयार होऊ शकतात. तर ही सगळी तुम्हाला काळजी घ्यायची आहे पाणी नमुना पाठवताना. तर मला आशा आहे की तुम्हाला पाणी नमुना कसा गोळा करायचा हे समजलं असेल. तर मी इथं प्रयोगशाळेतच तुम्हाला नमुना घेऊन दाखवला आहे, फक्त त्याची पद्धत काय आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी.
जिथून तुम्हाला नमुना घ्यायचा आहे, विहिरीचा असू देत किंवा वाहत्या पाण्याचा असू देत किंवा तुमचं बोरवेलचा असू देत, सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे तिथं त्या स्रोतापाशी जाऊन तुम्ही नमुना गोळा करून घेऊ शकता. अजून एक गोष्ट म्हणजे ज्या त्या प्रयोगशाळेचे काही नियम असतात किंवा त्यानुसार तुम्ही त्या प्रयोगशाळेत चौकशी करून त्या लेबलवरती कोणती माहिती टाकायची आहे ही विचारून तुम्ही त्या प्रयोगशाळेत पाठवू शकता. अजून काही शंका असेल तुम्हाला तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.